नमस्कार. मातृमंदिर विश्वस्त संस्था आयोजित शिक्षक समूह गीतातील सहभागाचे आमचे सव्वीसावे वर्ष. गेल्या पंचवीस वर्षात आम्ही विविध प्रकार गाण्याचे सादर केले. यावर्षीच्या गाण्याचे बोल आहेत अभिमानाने अनासक्तीने, विश्वासाने विनयवृत्तीने, एक विचारे एक मताने, एक आम्ही होऊ. प्रबोधन गीते या ज्ञानप्रबोधिनी कार्यकर्त्यांनी रचलेले हे स्मृतिगीतांपैकी एक गीत आहे. तर महिलाश्रम हायस्कूल कर्वेनगर सादर करीत आहेत एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ. राग आहे मालकंस.
तयार.
अभिमानाने अनासक्तीने, विश्वासाने विनयवृत्तीने, अभिमानाने अनासक्तीने, विश्वासाने विनयवृत्तीने, एक विचारे एकमताने, एक विचारे एकमताने, एक आम्ही होऊ. एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ. भारत आम्ही मैत्रेणीचा, सरस्वती विदुषी गार्गीचा. भारत आम्ही मैत्रेणीचा, सरस्वती विदुषी गार्गीचा. कणाकणाने ज्ञान वेचुनी, कणाकणाने ज्ञान वेचुनी, आत्मोन्नती घडवू. एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ. शिवसंकल्पे प्रसन्न तन मन सजगते हो गुणसंवर्धन. शिवसंकल्पे प्रसन्न तन मन सजगते हो गुणसंवर्धन. उत्कट अस्फुट मनःशक्तीचा, उत्कट अस्फुट मनःशक्तीचा, योग नित्य ठेवू. एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ.
लक्ष्मी अहिल्या स्फूर्तिदायिनी, आत्मबलाने बनू तेजस्वी. लक्ष्मी अहिल्या स्फूर्तिदायिनी, आत्मबलाने बनू तेजस्वी. पराक्रमाचा कृती घडविया, पराक्रमाचा कृती घडविया, वित्तमनी जागवू. एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ. उंबरठ्याचे बंधन त्यजुनी, स्त्री समाज हा जागृत करुणी, किरण शलाका होऊन जगती, किरण शलाका होऊन जगती, ज्ञानदीप चेतवू. एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ. स्त्री शक्ती हे शस्त्र बनू दे, अनिती भ्रष्टाचार वधू दे. स्त्री शक्ती हे शस्त्र बनू दे, अनिती भ्रष्टाचार वधू दे. बुद्धिशक्ती अन सामर्थ्याने, बुद्धिशक्ती अन सामर्थ्याने, जगन्मान्य होऊ. एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ, एक आम्ही होऊ. अभिमानाने अनासक्तीने, विश्वासाने विनयवृत्तीने, अभिमानाने अनासक्तीने, विश्वासाने विनयवृत्तीने, एक विचारे एक मताने, एक विचारे एक मताने, एक आम्ही होऊ. एक आम्ही होऊ, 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 एक आम्ही होऊ.
बढिया, एकदम छान.